नमस्कार, मी स्वराली. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात थंडी कायम आहे. बहुतांशी भागात किमान तापमानाचा पारा घटलेला आहे. उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात थंडी काहीशी अधिक आहे. राज्यातील थंडी पुढील काही दिवस कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात मागील काही दिवसांपासून थंडी कायम आहे. थंडीची लाट नसली तरी कडाका आहे. जेऊर येथे 8 अंशाची नोंद झाली आहे, तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 8.6 अंश सेल्सिअस तापमान होते. तसेच अहिल्यानगर, मालेगाव, मोहोळ, गोंदिया आणि नागपूर येथे किमान तापमान 10 अंशाच्या खाली होते. तर बहुतांशी भागातील तापमानात काहीसे चढ उतार पाहायला मिळाले. कोकणात कमाल तापमान काहीसं अधिक आहे. डहाणू येथे 34.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर राज्यातील इतर भागात कमाल तापमान 28 ते 30 अंशाच्या दरम्यान राहिले. राज्यात थंडी कायम राहण्यास पोषक हवामान आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात थंडीचा कडाका काहीसा अधिक राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.